गाणे आले म्हणलं ती जर खाऊच टाका ना. त्याच्या बाबा आम्ही तुम्हाला लय झालं मार्केटमधून काही दुसरं हे आणून देऊ, अंगूर, सेब, काय काही काही दुसरं घ्या.
हाय.
हॅलो.
हॅलो. आदिती कुठे गेली? आधी इकडे पटकन.
दिसतंय का?
नाटक करते बरं, याला काही चालत बिलत नाही येत. बाय ना दे.
व्हिडिओ माझ्याकडे प्रूफ आहे, दाखवू का?
हा.
एक मिनिट, एक minute, hold hold.
Hold hold.
मला चालवता येतं ट्रॅक्टर.
Aditi hi.
आईला पण येतं.
प्रूफ आहे मेरे पास. दिसतंय की चालवताना?
आज आपल्याला भेटण्यासाठी सुलभा बोराडे मॅडम आलेल्या आहेत. त्या र. रा. बोराड्याच्या वाईफ आहेत आणि त्यांना आपले व्हिडिओ खूप खूप आवडतात. त्यांनी वडिलांना शॉल आणि फळ दिला आणि माझे वडील येते आणि त्यांच्यासोबत सासरे पण आज इथंच आहे, कारण आम्ही सगळे त्यांना घेऊन इकडं गावी आलो होतो. तर असा सगळा छान वातावरणामध्ये एक अविश्वसनीय क्षण चालू होता. तर आणि हे माझे सासरे म्हणजे कृष्णा माऊचे आजोबा आणि दोन्ही आजोबा सोबत आहेत आज. आणि एवढ्या छान दुरून आलेल्या सुलभा मॅडम आपल्या भेटीला आल्या आणि ते एकदम सगळे खुशीत होते. ते एकदम छान आम्ही ओट्यावर बसलो होतो आणि नंतर त्यांनी माझ्यासाठी शॉल काढली. ती मला एखाद्या मोठ्या अवॉर्डसारखी वाटत होती. मला आतून खूप भारी वाटत होतं, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. ते जे फिलिंग असतात ना ते, तर ती फक्त एक जाणीव असती, ती फक्त महसूस करायची असते. आणि खूप छान वाटलं, त्या मला मुलगी मानतात आणि असं आमच्या मायलेकीचं एक वेगळं वेगळं नातं आहे, यूट्यूब ते फिजिकल. तर जेव्हा आम्ही भेटलो एकत्र समोर वेगळंच छान फिलिंग येत होतं. आणि त्यांना ऐकण्यासाठी बघा माझा भाऊ राहुल, योगेश, कृष्णा, आदिती सगळे अंगणात बसून त्यांच्या गप्पा ऐकत होतो.
नाही, लगे निवांत राहा आता.
मैत्रिणीला पण आणि ड्रायव्हर का.
काही फोन येत नाही तुम्हाला.
तर या सगळ्यासोबत मस्त आमचं गप्पा सुरू होत्या आणि हे सगळे एकत्र माझ्यामुळं ऑनलाईन एकत्र आले, ते बघून मलाही मनातल्या मनात खूप भारी वाटत होतं, ते मी शब्दात नाही सांगत. आणि हे आमचं शेत ते बघण्यासाठी आल्यात आणि त्यांच्यासाठी आता भेंड्या तोडूया आपण आणि या भेंड्या त्यांना द्यायच्या आहेत. तर पटपट मी तोडून घेतल्या. आपल्याकडं कशी सवय असती, आपल्याकडं कोणी पाहुणे आलं ना गावाकडं वानोळा द्यायची. तर आता या भेंड्या, भोपळे आणि कोथिंबीर हे सगळं आपण त्यांना वानोळा म्हणून देणार आहोत. आणि पहिले आम्ही मळ्यात आलो, सगळ्या वस्तू आम्ही घेतल्या, गप्पा मारल्या, खूप छान वाटलं तिथं. खूप वेळ बसत होते आपल्या अंगणामध्ये, इकडे त्यांच्या गप्पा सुरू होत्या आणि इकडं आता किचनमध्ये येऊ, कारण त्यांना स्वयंपाक पण तर करावा लागेल. तर इकडे मिरचीचे भजे सुरू आहेत आणि असे आयते वायते भजे खायला खूप मजा येते. आणि आज आमच्या दोन वहिनी आहेत सोबत, त्यामुळे मी आपली महाराणीसारखी राहणार आज, कारण एक आत्याची सून विद्या आणि अनिता या दोघी मिळून करताय. आपण त्यांना मदत करूया. बट्ट्याचा प्रोग्राम आहे, बट्ट्या तळायला टाकल्या तिकडून दोन कढाया लावल्या म्हणजे पटापट होतील, कारण त्यांच्यासोबत त्यांना मुंबईला पण जायचं होतं वापस आणि यांच्याकडे पत्रकार घरी येणार होते. तर अशी सगळी धावपळ आणि आम्हालाही लवकर कामाचं बाहेर पडायचं होतं. तर आमच्या कुरड्या बघा किती छान फुलल्या, माऊल अशी पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या आहेत.
एक तिकडे आम्हाला काही रेसिपी नाही दाखवायची.
आणि हे सगळं फटाफट काम सुरू झालं आणि यांना वाटलं गरम गरम आल्यावरच बनवू, त्यामुळे राहिलं. त्या दोघींनी दोन कढाया सुरू केल्या. आपल्याला लवकरच जेवायला मिळणार आहेत आता, हो की नाही? तर आता बघा, कुरड्या एकदा तळायला सुरू केले ना, एकदा डब्बा भरेपर्यंत आमच्याकडे ते थांबत, मग पापड, मग खारोडे. तर अशा पद्धतीनं आता हे.
कमीच नको.
आणि बट्ट्या बघा एकदम ठिसूळ झाल्यात, माऊल खुसखुशीत.
एकदम भारी. मला असे पाहुणेच पाहुणे
तर या बट्ट्या पण आपल्या तळून झाल्यात. वरण पण आधीच फोडणी दिलेलं आहे. वरण बट्टीचा बेत होता आज. त्यासोबत भरपूर कुरड्या पापड, आणि कुरड्या पापडाशिवाय आपण काही जेवण करत नाही, बरोबर आहे की नाही?
झालेच ना वाईट आता.
पण ते जास्तीचं नाही खायला पाहिजे, कमीच बरं.
बरं करा तुम्ही याच्यात
आणि आता हे झालं आणि आता बट्ट्या तळायला घातल्या तिकडं.
नंतर. बघा ना, ते ओढतं ना आता
सांभाळून
तर दोन्ही गॅसवर असल्यामुळं फास्ट होत आहेत.
काय दीदी, त्याच्या नाही झाल्या इथे झाल्या घेऊन झाल्या
तिकडनं विद्याचं सुरू होतं बट्ट्या तळायचं, इकडनं त्याचं तळायचं.
सांभाळ.
तर आता ताटं राहिले, ताटं पण पटकन करायचे, कारण त्यांना घाई
फुलंच राहू दे, गॅस कमी केला. आता केलं मी काढायला.
काढायला केलं काढ.
होती, त्यामुळं आम्ही पटापट आवरत होतो.
फुल टाकू मला.
स्माईल ठेवा जरा. झालं बस झालं, तेल
विद्या एक मिनिट बाजूला होते.
खूप सगळेजण म्हटलं की एकमेकांना येतच असं काय नसतं, ज्याला हाताला येईल ते. आता आणि त्यांनी ताटं करायला गेले, इकडं मी तळून घेते, पण पलीकडची पण कढाई चालू होत, दोन्ही एका वेळेस वेळेस. आणि बघू शकता तुम्ही बट्ट्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत, एकदम क्रंची क्रिस्पी म्हणतात तसंच.
तिला कट करून करायचं बरं का. गरम गरम
तर इकडं खमंग खुसखुशीत कुरकुरीत बट्ट्या तळायचं काम सुरू होतं आणि हेच गरमागरम इकडं वाढून देण्यात आलं.
भारी ना.
त्यांनी ड्रायव्हरला सोबत आणले होतं त्यांचे एक, आणि माझ्या वडिलांना तर खाली बसता येत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर अंगत पंगत जमली तिकडं, इकडं ची आणि हा आमचं योगेश आणि राहुल. तर जेवण आता होत आलेलं आहे यांचं. यांचं जेवण झालं की आम्ही बसणार जेवायला. खूप भूक लागली आहे, सकाळचं फिरत होत त्यांच्यासोबत.
जयश्री, मी जयश्री आणि हा आमचा परिवार. आणि आज बेडरूमच्या कोपऱ्यात येऊन जेवतोय. समोर पाहुणे बसलेले. हाय, कसं झालं बट्ट्या? जास्त भूक लागली आता. काय कृष्णा, कृष्णाने मार लागता. हाय राहुल, कसं झालं तुला कळत आहे का नाही?
मला आहे 50% कळतंय, एकदम चांगलं आलंय.
चांगलं झालंय. मला तर एक नंबरच दिसतंय.
भूक लागली आता.
त्यात ते भजे आमच्या समोरून जात होते.
<laughs> पाहुण्यांसाठी सगळं जात होतं आणि आम्ही कडेला होतो का. परत भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. कारण आता जेवायचंय, बरोबर ना? सगळं एक साथ म्हणा, राधे राधे.
आणि सुलभा आई तर दुपारीच गेल्या होत्या.
गेली.
मग आम्ही त्यांच्यानंतर थोड्या वेळानं जेवणं करून बेडरूममध्ये जेवणं केले. तुम्ही बघितलंच आत्ता व्हिडिओ. तर हे आता आम्ही राहुल आम्हाला घेऊन जातोय, तर पटकनच आम्ही आमच्या घरी पोहोचू. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.